ए चक्क्यावाली,
या बाबा
ए माव्यावाली,
ग्यारी लोणचं,
देतो का खालचं?
या दूध,
ए दुधावाली,
या रवा,
अगं मी म्हणतो थांबा.
या कोणी श्रीखंड,
ए श्रीगंध,
ग्यारी खवा. हग बाई, हग मावशी गो, हग मावशी गो, हग बाई गो, हग बाई गो, हग.
ऐ, शांत शांत बस, मी आता आगून आले.
ए तुला हागायचं बोलले का मी? अगं आंधळे फुटके उचके, तुला काय दिसतं का गं?
काय झालं? हा नाही.
अगं हाय बघ ना, कोण भांबड्याचा तांबडे आला. अगं आला बरोबर माझे नाव दुखत धरलं.
भयो.
मावशी तू माझा हात दाबतोय, माझ्या हाताला कळाली बाई गो मावशी. आ आ आ आ आ आ.
ओय, जागा बंद कर ना. हे कोणतं असं यार?
अगं तू माझा हात दाबतोय, माझ्या हाताला रड.
पण यार हे असं कोणतं रड नाही.
आ? अगं हात दाबतोय, हाताला कळ लागते म्हणून मी रडते.
हा ए, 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 शांत बस का.
आ हा आ आ.
तुझ्या अंगात का सनी लिवान घुसली? नाही, तू रडती मग मला पण रडायला येतं.
तू पण रडते?
हा हा चाल.
चल आपण दोघी मिळून रडू. रडते ना?
हा
चल रड. आ आ आ.
ओ या.
हे ते बाळा सोड.
खरे बाबा, या पोरी संग तुझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही.
काय झालं?
अंगाला त्या पोरीच्या हाताला धरलं, हाताला धरलं तर धरलं, परंतु हात धरण्याची जागा विसरला.
म्हणजे तुम्हाला शिकवून देणार?
हिचा हात सोड, मी शिकवते कुठं धरायचं.
सोडू का हात?
सोड सोड आणि धर री धर.
सोडू? हात सोडला. काय ग,
यो पदर धर म्हणलं भाऊ, धरून तर पाय. हा बाजारी.
कुठे निघाल्यात? कुणाच्या हुकमाने?
आज आमच्या नवऱ्याचा अपमान आहे.
तुम्हाला माहिती नाही का
काय?
हा
तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा इथो बाय म्हणून?
अगं आई गो मावशी, नवऱ्याचा डबल नवरा तुझा ना त्याने कोण गो?
हा हिजडा. तो तो काय हिजडा आहे?
हा हिजडा, तो हिजडा आहे का?
तो काय हिजडा आहे का?
तो हिजडा नाही.
नाही, तो छक्का आहे.
कोण आहे?
कोण आहे रे बाबा तू?
अगं ओळखा मला, मी कोण आहे.
अरे मग तुला वळखा सुटला तिथं काय करू राहिला?
काय करू?
मनमार जाईन तुझा वळखा मिटवणी.
अगं ओळख करा मी कोण आहे.
कोण आहे तू?
श्रीकृष्ण परमात्मा साक्षात देव इथं उभा आहे.
अयो सेक्सी उभा आहे म्हणे मी.
ए सेक्टरला ध्यान देते का पावलट?
हा तोच म्हणला, तोच म्हणला.
अगं साक्षात म्हणजे खरोखर जे मंदिरात देव असतात ना, तो खरोखरचा देव आहे.
हा ओरिजिनल देव आहे तू.
देव आहे देव ते.
ते मंदिरात राहतात ते. अरे सोनं, अरे चांदी. <laughs> देव आहे तू, देव आहे तू, देव आहे.
हा देव आहे ना.
<laughs> वैरे घरी वैरे म्हणतो तू घरी वैरे
रे मावशे घरी होय. अगं जाय ग
यायला धक्का मारू राहिला का?
ए आईला तुझ्या तर
शिव्या देऊ राहिला.
शिवाय देते मग मस्ती नको करू तरी मला.
मग तू देवाला शिवा देते तर मी तुझी काय पूजा करील का?
तू देव आहे, तू देव आहे,
मग तुला माहिती का देवाला कसं देव कोणत्या रूपात येतील याचा नेम सांगता येत नाही, आणि देव कोणाला प्रसन्न होतील याचा नेम सांगता येणार नाही.
देव आहे तू.
तो जर अट्टल भक्ती करतो ना त्याला देव नक्कीच प्रसन्न होतात.
देवा देवा, तुमचं पूर्ण नाव काय देवा?
हा, तुझ्या आईला विचारू नये मावशी.
तुमचं पूर्ण नाव काय? आता मी करचे.
अगं जास्त मस्ती करू नको, मस्तीची बकरी.
आता श्रीकृष्ण भगवान येतो, त्याचं नाव पूर्ण काय त्याला विचार.
तू कशाला विचारते तेवढा गोकुळात कशाला जाती? अगं त्याच्या आई वडिलांना जाऊ, त्याला माहिती आहे.
अगं मग ते
तो कशाला सांगेल आपल्याला?
अगं कोणी पण कोणी पण सांगेन आम्ही देव आहे, कोणी पण सांगेन आम्ही देव आहे, आमचे कसं काय खरं आहे का ते?
कालच्या दिवशी तुम्ही देव पाहिले असेल, कसे होते?
हा ते देव कसे होते?
मावशे इथे दूर सावल्या रंगाचे, हरण डोळ्याचे, मुखी रत्न, ए रत्न भीमी हिरा, खाते का बाजू नाजूक बीबी नाजूक हिरा, कंबरला पितांबरचे कास, पायी पद्म, हातामध्ये सप्तस्वराची बासरी आणि स्त्री गबाई मुकुट होता मुकुट, त्या मुकुटला मोत्याचा तुरा पण होता.
रंगाचे, डोळ्याचे, मुखात राताळ, हा भूमी हिरवा, हिरा, काच, पद्म, बासुरी, श्री मुकुट, मोत्याचा तुरा.
हा
इकडे बाहेर मोत्याचा तुरा.
मोत्याचा तुरा मला शोभलाच पाहिजे, त्याच्यासारखं खिचारलं मला चक्रात पडून जाईल.
आ अशी कान पटामध्ये दे ना इथंच मग.
तुला माहिती का, मारसडा जर खिचारलं तुला मी करच्यात मारतो मी तुझ्यासोबत, कारण की असावं दातीचं घरी गाडा पागाडाचं कामा नव्हे.
हा हा हे बघ,
तुला माहिती का, मोत्याचा तुरा मला शोभलाच पाहिजे.
तुला शोभणार नाही.
मग
अरे मोत्याचा तुरा कुणाला शोभला होता? महाराष्ट्रातले राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पेटाला मोत्याचा तुरा शोभला होता. दुसरे कोण?
कोण?
श्री कृष्ण भगवान परमात्मा यांच्या पेटाला मोत्याचा तुरा शोभला होता.
परमात्मा.
तुला मोत्याचा तुरा शोभणार नाही.
मग मला काय शोभणार?
बकरीचं जार नाही, त्याचं तोंडच तसं आहे म्हणून सांगू राहिलो.
सर्व गवीना मला आपल्या रांगा धरा,
आपल्या रांगा धरा.
ए रांगा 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 तू का पाहिली आले.
रा रांग तुझी वाकडी झाली ना, रांग इथे
रांगा धरल्या, असा केला पण शिस्त पाडा,
पुढे चिचा पाडा,
ए
शिस्त.
शिस्त पाडा
खांद्यावरचे बदल डोक्यावरती घ्या.
घ्या, पा पाडला पदर.
मावशी किती चिकनी दिसते का तू,
हा बाबा हा अ
किती स्मार्ट आहे,
दोन मिनिटं पहिले म्हणला मी देव आहे, तुझ्या आईला तुम्हाला सांगू राहिला का किती चिकनी दिसती म्हणे तू.
अगं किती सुंदर दिसते. पदर घेतल्यानंतर कशी दिसते मावशी तू, किती छान आहे.
हा असं तुझ्या आईला कपाटात आधी राहिला,
ए बाबा, ही बाई ना इज्जतदार आहे. आमच्या गावामध्ये त्या म्हातारीची खूप इज्जत आहे. ही जर गावात त्या गल्लीत तर निघाली ना, हे सर्व लोक आहे ना नमस्कार मावशी नमस्कार मावशी करतात.
हा हा,
आणि कुशाल तिच्या डोक्याला हात लावता, अंगाला हात लावता. तुम्हाला लाज शरम वाटते का?
काय झालं?
खानदानी बाई ती इज्जतदार बाई आहे.
खानदानी आहे
डोक्याचा पदर खाली पडू देत नाही. बघा तिच्याकडे बघा.
असं करू राहिला मला.
आणि कुशाल तिच्या अंगावर हात फिरवता. हो बाबा, बस झालं बरं का आता.
हे बघ, मी आत्मा मी आत्महत्या करून घेईन बरं का.
ती बाई अशी तशी नाही बरं. नको नको नको, इज्जतदार बाई तुम्हाला माहिती.
मला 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 असं सैन होणार नाही.
अजिबात त्या बाईला तसं सण होत नाही.
मला आलतू फालतू समजतो का तू?
समजला का तुम्ही?
आलतू फालतू आहे का मी?
खानदानी बाई आहे, इज्जतदार.
इज्जतदार बाई. आणि तुला जर असं काही करायचं असेल ना, रोकडा दोनशे लागतील.
हा ही एक नंबरची जायल बाई आहे बरं का बाबा.
तुझ्या आईला इज्जतदार अशी बाई असती का?
हा मग मी का फुकट काय बी करू देऊ का? देवे तुमची ओळख सांग.
दे बाई, दोघी डोळे बंद करा आणि तिसरा डोळा उघडा ठेवा.
मावशे याला स्वप्न पडले काय? का हा झोपीमध्ये बडबड करतोय? आता म्हटलं हात झाडा, हात जोडा, जोडले.
दांडकं काढ. हा
मावशे पाय जोडा, जोडले. डोक्यात ते पदर घ्या, घेतला. आता म्हणतो डोळे बंद करा. मावशे ही जोडे रस्ते बसले त्यांना दोन डोळे, मुलींना तर दोन दोन डोळे, तुला पण दोनच आई, मला बी दोनच आई. तिसरा डोळा कुठे? विचार त्या बाबाला.
नाही, तू आम्हाला येडं समजू राहिला का? तू येडा आहे.
अगं तिसरा डोळा आहे.
बंद करा रे. काय तिसरा डोळा आहे?
हा.
कोण म्हणे तिसरा डोळा आहे?
अगं शोध म्हणजे सापडेल, प्रत्येकाला तिसरा डोळा आहे.
अरे तू ऐक रे दादा, हे काही येडा बिडा झाला
अगं आहे ग.
तो बाबा म्हणतोय ना तुला आहे म्हणून. मावशे एकदा काय काम कर, तू जरा चापसून पाय.
म्हणजे माझ्या
तुला असला म्हणजे आम्हाला आहे. कान्या कोपऱ्यात मागे पुढे खाली वर हात घालून चापस.
हा कुठं आहे?
अगं बाकी जरा चापसून बघ ना.
अगं सापडला, मला काय माहिती होता.
अह, अह.
सापडला रे भाऊ.
त्याला असा उघडा कर.
उघडा हा नको रे दादा, उघडा नको करू. तीन दिवस झाले त्याची तब्येत खराब होती, त्याला पट्टी मारली रे, सारखं पाणी घालायचं.
का म्हणून? कशासाठी? अर्थाचा नाथन भागवतीच्या चिंता करते का? तिसरा डोळा म्हणजे माणसाचं शिक्षण असतं.
शिक्षण
तिसरा डोळा म्हणजे एक ज्ञानबिंदू, ज्ञानाचा दिवा.
हा घरोघरी लावा, घरादाराला मागे नाही
शिकलेली आई
पुढे नेन पुढे.
पुढं नाही.
पुढे.
आता करू का सुरुवात?
कशाला बाबा सुरुवात करायची ना? हे लहान लहान मुली आहेत, त्या मुलीला काय अनुभव नाही.
हा,
जर तुम्हाला सुरुवात करायची असेल ना, ही आमच्या शहाणी मुरब्बी मावशी, हिला लई हौस आहे, हिच्याकडनं सुरू ठेवा, कारण ही मुक्कामाचीच वाट पाहते.
अ भाऊ, अ भाऊ, मी डुप्लिकेट माल आहे रे दादा, डुप्लिकेट आहे.
डुप्लिकेट आहे तू आणि ओरिजिनल कुठे आहे?
ओरिजिनल इकडे, ओरिजिनल सॅमसंग, ओरिजिनल लावा, original carbon, original iPhone, original Vivo, original Oppo, original one plus. मी चायना डबडे भाऊ, तुट फुट नो गॅरंटी, ते तुला चालणार नाही. सांगा ओळख, आणि ओळख कशी झाली पाहिजे?
ओळख सांगू का माझी? मी कोण आहे कोण नाही, तरच माझी ओळख होणार तुमच्याकडे.
हा एक हो असं सांगा ओळख.
असे ओळखणार नाही मला. कुंजवाडी हरी तारी रे नाथजी गरी गोपाल.
वाड्यात गडबडाचा अन्नदा जीवाच्या वाड्यात गडबड,
झाली
माडीवरची मंडळी काली
आली
माडीवरची मंडळी
खाली आली.
आली आली ग भागा बाई, आली आली ग भागा बाई, आली ग भागा बाई, आली आली ग भागा बाई.
आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई, आली आली ग भागाबाई.
ग ग ग ग ग कुणाला सांगू काय मी करू, मी तू चावला, मी तू चावला, मी तू चावला.
इथून चावला, इथून चावला, इथून चावला
या शेजारीला बरं नाही केलं ग
हॅलो,
बया
कोणी कोणी कोणी
या राडीला बरं नाही केलं ग
बया
काय केलं?
मला पंढरीला नेलं ग, पंढरीला नेलं.
नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग मला पंढरीला नेलं ग बया.
सुरू करा प्रकाश लाडू.
अरे डोंगर,
सुरू करा प्रकाश लाडू.
अरे डोंगर,
आडवा डोंगर त्याला माझा नमस्कार.
अरवा डोंगर त्याला माझा नमस्कार. अरवा डोंगर त्याला माझा नमस्कार. अरवा डोंगर त्याला माझा नमस्कार.
देवा, तुमची ओळख सांगा आणि मला जाऊ द्या.
ओळख ललता कलया बिगा.